नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, धाराशिव. विषय: परांडा भूम वाशी तालुक्यामध्ये माहे एप्रिल दोन हजार पंचवीस आणि माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसानीचे तीन कोटी बत्तीस लक्ष रुपये शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करण्याबाबत. महोदय, वरील विषयी विनंती की माहे एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीसमध्ये परांडा भूम वाशी तालुक्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली होती. यामध्ये परांडा तालुक्यातील सहाशे ब्याऐंशी पूर्णांक बारा हेक्टर, भूम तालुक्यातील पाचशे चव्वेचाळीस पूर्णांक एक हेक्टर तर वाशी तालुक्यातील सहाशे सेहेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टर जमीन बाधित झाली होती आणि परांडा भूम वाशी तालुक्यातील एकूण चार हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झाले होते. अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत कर देण्यात येते. यानुसार परांडा भूम वाशी तालुक्यामध्ये माहे एप्रिल दोन हजार पंचवीस आणि माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे तीन कोटी बत्तीस लक्ष रुपये शेतकऱ्यांना मंजूर झालेले असून हे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करून सहकार्य करावे अशी नम्र विनंती. परांडा भूम वाशी तालुक्यामध्ये माहे दोन हजार पंचवीस एप्रिल आणि माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे झालेल्या नुकसानीचे तीन कोटी बत्तीस लक्ष रुपये शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करा. माननीय आमदार राहुल मोटे. माहे एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीसमध्ये परांडा भूम वाशी तालुक्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली होती. यामध्ये परांडा तालुक्यातील सहाशे ब्याऐंशी पूर्णांक बारा हेक्टर, भूम तालुक्यातील पाचशे चव्वेचाळीस पूर्णांक एक हेक्टर आणि वाशी तालुक्यातील सहाशे सेहेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टर जमीन बाधित झाली होती. परांडा भूम वाशी तालुक्यातील एकूण चार हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झाले. अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक या वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. त्यानुसार परांडा भूम वाशी तालुक्यामध्ये माहे एप्रिल दोन हजार पंचवीस, माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे तीन कोटी बत्तीस लक्ष रुपये शेतकऱ्यांना मंजूर झालेले असून हे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.